नमस्कार भक्तांनो, श्रीमंती येण्याआधी दिसतात ही 21 लक्षणं. फक्त वास्तुशास्त्राच्या नुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धन दौलताची वर्षा होणारी असते, म्हणजेच तो श्रीमंत होण्याच्या मार्गावर असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देऊ लागतो. श्रीमंती येण्यापूर्वी ही 21 शुभचिन्ह दिसू लागतात. ह्या शुभ संकेतांकडे कधी दुर्लक्ष करू नये, कारण हे संकेत सांगतात की तुमच्या जीवनात काही मोठा आणि सुखद बदल होणार आहे आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहे. फक्त हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. ज्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीच्या घरी कधीही पैशांची कमतरता राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरात विविध उपाय करत असतात. असं मानलं जातं की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभ संकेत सुद्धा दिसू लागतात. तर जाणून घेऊयात ते कोणते आहेत शुभ संकेत. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा. बघा, नंबर 1, हातांमध्ये खाज येणे. बघतो ज्योतिषशास्त्राच्या अनुसार पुरुषाच्या उजव्या हातात आणि स्त्रियांच्या डाव्या हातात खाज येत असल्यास तो शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ धनासंबंधित अडचणी दूर होणार आहे आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. फक्त दुसरं लक्षण म्हणजे शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठताच तुमच्या कानात शंख जणू ऐकू आला तर तो जीवनात चांगले बदल होण्याचा संकेत असतो. याचा अर्थ तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे आणि मोठी उपलब्धी मिळू शकते. नंबर 3, घरात मुंग्यांचे दिसून येणे. अचानक घरात एका रेषेत चालणाऱ्या मुंग्या दिसू लागल्या आणि त्यावर अन्नावर तुटून पडल्या तर समजावं की माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहे. हे घरात पैसे घेऊन येण्याचे लक्षण असते. नंबर 4, सकाळी गोमाता दारात येणे किंवा तुम्हाला सकाळी सकाळी तिचे दर्शन होणे. जर सकाळच्या वेळी गाय तुमच्या दारात येऊन हंबरते तर ते ईश्वराचा आशीर्वाद बांधला जातो. अशा वेळी गायीला पोळी किंवा पालक खाऊ घालून निरोप द्यावा.
हे दर्शवते की माता लक्ष्मीने तुमच्या दारावर स्वतः दस्तक दिलेली आहे. नंबर 5, तुळशीचे रोप घनदाट आणि हिरवेगार होणे म्हणजे भरून भरून निघणे. तुळशीचे रोप अचानक खूप वाढू लागले, घनदाट आणि हिरवेगार दिसू लागले तर ते घरात आनंद, धन आणि समृद्धी येण्याचे लक्षण आहे. नंबर 6, झाडू आणि लक्ष्मी मातेचा संबंध. परंपरागत मान्यतेनुसार झाडूचा माता लक्ष्मीशी घनिष्ठ संबंध आहे. तुम्हाला सकाळी एखादा व्यक्ती झाडू मारताना दिसला तर तुम्ही लवकर श्रीमंत होणार आहेत असा संकेत मिळतो. जर सलग 5 दिवस ऑफिसला जाताना कोणीतरी झाडू मारताना दिसले तर तुमच्या सर्व अडचणी दूर होऊन माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. नंबर 6, सकाळी घराच्या बाहेर तुम्हाला वाटेत, रस्त्यात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी पैसे सापडले, सकाळी बाहेर पडत असताना रस्त्यात पडलेले पैसे दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण असते. तसेच कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे खाली पडले तर ते सुद्धा शुभचिन्ह मानले जाते. फक्त नंबर 8, मुख्य दारात आंब्याचे रोप उगवून येणे. तुमच्या घराच्या मुख्य दाराजवळ स्वतःहून आंब्याचे रोप उगवले असेल तर ते अत्यंत शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ तुम्ही श्रीमंत होणार आहात आणि घरात लवकरच धनप्रवेश होणार आहे. नंबर 9, घरात मांजरीने पिल्लांना जन्म देणे. जर घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर तेही शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडले तर तेही धनप्राप्तीचे लक्षण आहे. शास्त्राच्या नुसार एखादा पक्षी तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकून गेला तर ते श्रीमंतीचे संकेत असतात. नंबर 10, एकाच ठिकाणी 3 सरडे किंवा घरात 3 पाली एकत्र दिसून येणे. घरात अचानक एकाच ठिकाणी 3 पाली तुम्हाला दिसल्या तर ते अत्यंत शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे चिन्ह आहे. घरातील पाली एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या कुंडीजवळ पाल दिसली तर ते अपार धनप्राप्तीचे सूचक आहे. नंबर 11, सकाळी ऊस दिसणे. सकाळी अचानक तुमच्या आसपास ऊस दिसला किंवा ऊसाचे शेत दिसून आले तर तेही अत्यंत शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमचे दिवस बदलणार आहे आणि जीवनात समृद्धी येणार आहे. 12वे लक्षण, तुमच्या घराबाहेर घुबड दिसून येणे. माता लक्ष्मीचे वाहन म्हणजे घुबड. जर लक्ष्मीला काही दिवसांपासून घराच्या बाहेर घुबड दिसत असेल तर हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ महालक्ष्मी तुमच्या घरी आगमनच करणार आहे. जिथे घुबड दिसते तिथे लक्ष्मीचा प्रवेश निश्चित मानला जातो. फक्त हे संकेत देतात की तुम्हाला लवकरच अपार धन लाभ होणार आहे. नंबर 13, स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसून येणे. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते.
तसेच स्वप्नात मंदिर दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे केवळ धनप्राप्तीच नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. जर तुमच्या स्वप्नात लाल साडी नेसलेली एखादी महिला दिसेल तर ते महालक्ष्मीचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढताना दिसणे म्हणजे प्रगती आणि यशाचे चिन्ह आहे. नंबर 14, रस्त्यात कुत्रा तोंडात रोटी घेताना दिसणे किंवा तोंडात आपल्या रोटीचा तुकडा घेऊन फिरताना दिसणे. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यात एखादा कुत्रा आपल्या तोंडात रोटी किंवा कोणतीही शाकाहारी वस्तू घेताना दिसला तर ते तुम्हाला धनलाभ होण्याचे संकेत असतात. नंबर 15, ब्रह्ममुहूर्तात तुमची झोप मोड होणे. तेव्हा महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते. तेव्हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 ते 5च्या दरम्यान आपोआप तुमची झोप मोडते. यामुळे दिनचर्या सुधारते आणि हळूहळू सर्व संकटे दूर होऊ लागतात. शास्त्रांच्या अनुसार ब्रह्ममुहूर्त झोप मोडणे हा संकेत असा आहे की तुमच्या जीवनातील दुःखांचे ढग आता दूर होणार आहे आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर पडू लागलेली आहे. नंबर 16, तुमच्या स्वप्नात दिसून येणे. जर तुमच्या स्वप्नात दिसलं तर ते अतिशय शुभ मानले जाते. याचा अर्थ आर्थिक समस्या लवकर दूर होणार आहे आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. धनप्राप्तीचे योग सुद्धा तुमच्यासाठी तयार होत आहे. नंबर 17, तुमच्या स्वप्नात शुभ प्रतीक चिन्हे दिसणे. स्वप्नात झाड, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळीचे झाड किंवा पाल दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. नंबर 18, सकाळी उठता शंखध्वनी तुमच्या कानावर ऐकू येणे. फक्त सकाळी उठता शंखाचा आवाज ऐकू आला तर तोही अत्यंत शुभ आहे. याचा अर्थ तुमचा शुभ समय आता सुरू होणार आहे आणि तुम्हाला धनलाभ व प्रगती मिळणार आहे. घरातून बाहेर जाताना एखादा कुत्रा तोंडात रोटी किंवा कोणताही शाकाहार वस्तू घेऊन जाताना दिसल्यास तेही धनप्राप्तीचे लक्षण असते. नंबर 19, किन्नर दिसून येणे. जर तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी जात असतात, एखादा किन्नर दिसला तर ते खूप शुभ, अत्यंत शुभ मानले जाते. अशा वेळी किन्नरला काही पैसे दान जरूर करावे. जर किन्नर तुम्हाला पैसे परत करतो तर ते पैसे जपून ठेवा. असे केल्याने तुमच्या धनामध्ये वृद्धी होते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. नंबर 20, घराच्या छतावर कोकिळेचा आवाज ऐकू येणे. जर तुमच्या घराच्या छतावर कोकिळा बोलताना ऐकू आले तर ते घरात धनवृद्धी आणि समृद्धी येण्याचे लक्षण मानले जाते. नंबर 21, सकाळी उठल्यावर पूजेच्या नारळाचे दर्शन होणे. म्हणजे सकाळी उठताच पूजेत अर्पण केलेल्या नारळाचे दर्शन झाले तर ते महालक्ष्मीची विशेष कृपा मिळण्याचे शोध असतात. हे अत्यंत शुभ चिन्ह असून जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक प्रगतीचे योग्य निर्माण होत आहे. फक्त हे काळजीपूर्वक ऐका की ही माहिती जनसामान्यांची धार्मिक रुची लक्षात घेऊन दिलेली आहे. ज्योतिष आणि धार्मिक उपाय आपल्या श्रद्धा व आपल्या विश्वासानुसारच स्वीकारावेत. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.